चला, नमस्कार, सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी Dhondiram Bhingole तुम्हा सगळ्यांचं the Lions Academy Latur च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हार्दिक स्वागत करतो. यस, सगळीकडे आता टीईटीचं बिगुल वाजलेलं आहे, पण ही टीईटी फक्त आता शिक्षकाची नोकरी घेणाऱ्यापुरती, डीएड बीएड धारक कॅन्डिडेट पुरती मर्यादित न राहता ती आता कंपल्सरी झालेली आहे. जे शिक्षक म्हणून रुजू आहेत त्यांनी सुद्धा आता शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं अनिवार्य राहील, याच्यासाठी त्यांनी कालावधी दिलेला आहे. त्यामुळं आता सर्व शिक्षक जे प्राथमिक शाळेमध्ये काम करत आहेत, बरोबर, मग ते जिल्हा परिषद असेल, नपा मनपाच्या शाळा असतील किंवा अगदी खाजगी अनुदानित विनोदानित सगळ्या प्रकारच्या शाळा असतील, तर इथं शिक्षक म्हणून काम करणारे सर्व शिक्षक मित्रांना सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही ही परीक्षा पास होणं अनिवार्य तर झालंय, पण मी म्हणतो ही परीक्षा एक पर्वणी आहे, ज्ञानाची पर्वणी आहे. ही परीक्षेचा तयारीच्या निमित्ताने तुमच्यामध्ये नक्कीच मराठी व्याकरण असेल, मराठी विषय समजा चांगला होईल, तुमचं गणित पण चांगल्या पद्धतीने आणखीन चांगलं होईल. म्हणजे ज्यांचा एकच विषय धरून आपण शिकवला असेल समजा, स्पेशालिस्ट असतील, ओके, तर त्यांचा गणिताचाही बेस चांगला म्हणजे होणार आहे. आणि थोडंसं वाटतंय म्हणजे ज्यांची आता सर्व्हिस पाच वर्ष राहिलेले त्यांना याच्यातून वगळण्यात आलेलं आहे, परंतु ज्यांची सर्व्हिस अजून पाच पेक्षा जास्त वर्ष सर्व्हिस शिल्लक आहे त्या सगळ्या शिक्षक शिक्षकांसाठी ही पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं आहे. मग यासाठीच Lions Academy Latur, yes, आम्ही या ठिकाणी तुम्हा सर्वांसाठी एक बॅच लॉन्च केलेली आहे, ते बॅचही सांगतो. आणि आजच्या ह्या डेमो लेक्चरमध्ये आपण तुम्हाला ह्या टी पात्रता परीक्षा, शिक्षक पात्रता परीक्षा टीईटीचा अभ्यासक्रम काय आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला पेपर असणार आहे, ते सर्व काही मी या ठिकाणी सांगणार आहे. ओके, तर बघा, तर प्रश्नपत्रिकेचा आराखडा आणि स्वरूप जे काही आहे तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, तर आता सर्वप्रथम लक्षात ठेवा, आता कालचं जर बघितली बातमी तुम्ही, एम एस सी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं नोटिफिकेशन आलं आणि यांनी त्यांच्या वेबसाईटवरती सांगितलं की शिक्षक पात्रता परीक्षा जे काही आहे तर त्याची डेट सुद्धा त्यांनी दिली तेवीस नोव्हेंबर. यस, म्हणजे आता आज आहे पंधरा सप्टेंबर, बरोबर, म्हणजे आता तुम्हाला दोन महिने वेळ आहे. हा तरी दोन महिने सफिशियंट आहेत, एवढं काही म्हणजे पळापळी हाताघाई करण्याची काही गरज पडणार नाहीये. एकदम प्लॅन चांगला घेऊ. तर बघा, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यावरून तुम्हाला आता तयारी करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त कसं आउटपुट देईल ते बॅच आपण ते ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. तर याच्यात बघू शकता की शिक्षक पात्रता परीक्षेची डेट किती आली, परीक्षेचा दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ओके, मग आता बघा ह्याच्या प्रसिद्धी निवेदनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे काय की हा जो निर्णय शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी घेण्याचं नियोजित आहे. याच्यामध्ये पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आणि दुसरा पेपर सहावी ते आठवी याच्यासाठी असणार आहे. सर्व व्यवस्थापनाच्या सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विनाअनुदानित, कायम अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना, बरोबर, ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. आणि या परीक्षे संदर्भात सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महा टीईटी तसेच एम एस सी पुणे यांच्या वेबसाईटवर त्यांनी दिलेलं आहे. हे परिपत्रक तुम्ही वाचला असालच. ओके, तर याच्यामध्ये बघा ही आवेदन आता महत्वाचं आज सुरू झालं बघा, फॉर्म भरायला आजपासून सुरुवात झालेली आहे. ओके, फॉर्म भरण्यासंदर्भातही तुमची काही अडचणी असतील तर आपल्याला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपले स्पेशल व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, टेलिग्रामचा, यूट्यूबचा पण काही म्हणजे हे आहेत, म्हणजे चॅनल आता हे तर कळलंच तुम्हाला, यूट्यूबवरच पाहताय तुम्ही, परंतु आपल्या व्हॉट्सअप स्पेशल ग्रुपवरती सुद्धा तुम्ही जॉईन करून तुम्ही ह्या सर्व माहिती, काही कुठली अडचण आली तर त्या संदर्भात आमची फॅकल्टी टीम जी काही आहे तर ती तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. ओके, तर याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेच्या दिनांकाबाबतीमध्ये म्हणजे कार्यवाहीचा टप्पा आणि कालावधीचं हे काल पडलेलं पत्र की ऑनलाईन आवेदन पत्र व परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी त्यांनी पंधरा सप्टेंबर म्हणजे आजपासून तीस तीन तारखेपर्यंत दिलेलं आहे, तीन ऑक्टोबर पर्यंत. ओके, बर, त्याच्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणं, प्रवेशपत्र आपल्याला उपलब्ध बघा दहा नोव्हेंबरला ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला आवेदनपत्र म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करायची त्यांनी डेट दिलेली आहे. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक ची वेळ जी आहे सकाळी असते जनरली ही साडे दहा ते एक वाजेपर्यंत. ओके, रिपोर्टिंग साडे दहाला असतं, तुम्हाला दोन तासाचा वेळ असतो, बरोबर, म्हणजे अर्धा तास अगोदर तुम्हाला तिथं परीक्षा सेंटर उपलब्ध राहून तुमचं हो म्हणजे सीट नंबर वगैरे लिहिणं, ओ एम आर सीट भरणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात, ते करून घेण्यासाठी तुम्हाला अर्धा तास आहे. तर तुम्हाला पेपरचा टायमिंग दोन तासाचा आहे, लक्षात ठेवा. बरं, आणि दुसरा जो पेपर आहे त्याच दिवशी, बरोबर, त्याच दिवशी दुपारी साडे चौदा म्हणजे अडीच ते किती वाजेपर्यंत झाले बघा हे पाच वाजेपर्यंत, म्हणजे तुम्हाला अडीच ते तीन पर्यंत अर्धा तासाचं मगासारखं ते वेळ आणि दोन तास तुमचा तीन ते पाच हा जो काही वेळ असेल तर तो परीक्षेचा पेपरचा वेळ असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आता दुसरं एक पत्र त्याच्यासोबतच आणखीन केलंय की प्राथमिक शिक्षक पदाकरिता फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रविष्ट होण्याकरिता शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त परीक्षार्थीकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे तिथं जो उल्लेख केला सर्व शिक्षकाकडून आणि जे D Ed B Ed pass out आहेत, बरोबर, जे शिक्षक होऊ इच्छितात त्यांच्याकडे त्यांच्या डीएड आणि बीएडच्या पदवीसोबतच हे टीईटीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, अनिवार्य आहे. म्हणून त्यांना सुद्धा त्यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की तुम्ही सुद्धा ही परीक्षा द्यायची आहे म्हणून. आणि ते जो होता मगाचा तर ते होतं आपल्या सर्व शिक्षकांसाठी, बरोबर, जे शिक्षक विविध शाळांमध्ये काय म्हणून अनुदानित सर्व जिल्हा परिषद नपा सर्व व्यवस्थापनाच्या म्हणल्यावर सगळ्याच आल्या, जिल्हा परिषद नपा मनपा सगळ्या शाळांसाठी हे अनिवार्य केलेलं आहे. ओके, मग आता बघा, तर आता हे यांच्यासाठी त्यांचाही सेम शेड्यूल आहे, ह्याच्यात काही असं वेगळं सांगायची गरज नाहीये, बरोबर.
तर आता बघा, तर ही जी काही परीक्षा जी आहे तर या परीक्षेचं मेन सांगण्याआधी मी तुम्हाला आपली टीम जे काही आहे या सर्व कोर्सच्या संदर्भामध्ये आमची लॉयन्स टीम जे काही आहे लातूरची, बरोबर, अतिशय तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शकाची टीम आहे. गेल्या जवळजवळ दोन हजार आठची सीईटी झाली पहिली शिक्षक भरती, दोन हजार दहाची झाली, बरोबर, आम्ही साक्षीदार आहोत त्या सर्व परीक्षांचे, मी तरी जनरली त्यातल्या त्यात आणखी दोन हजार दहाची सीईटी असेल, बरोबर, त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये झाली पहिली पवित्र पोर्टल मार्फत टेट झाली पहिली, त्याच्यानंतर सतरा नंतरची बावीस मध्ये झाली, बरोबर, तिसरी टेट आत्ताची, आत्ता एक झाली आणि आता पंचवीस मधली तिसरी टेट होती, दोन टेट झाल्या, तिसरी तीन झाल्या आणि आता ही टीईटी बरीच आहे. दोन हजार तेरा पासून ह्या टीईटीचा प्रपंच चालू आहे. बर, आता याच्यामध्ये तुम्हाला आपण काय केलेलं आहे, तुम्हा सर्व शिक्षक बांधवांसाठी तसेच जे प्रमाणपत्र घेऊ इच्छा त्या सर्वांसाठी सर्वसमावेशक अशी आपली ही the Lions academy लातूरची ही स्पेशल टीईटीची गुरुजी three point O batch, तर ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन पण आहे, म्हणजे तुम्ही ऑफलाईनही आमच्या सेंटरवर येऊ शकता. ऑफलाईनसाठी पत्ता आहे दुसरा मजला, Singan complex, Khadgaon road, Dayanand gate, Latur. लातूरचं हे दयानंद गेटचं जे स्पॉट आहे तर तिथं. आणि बॅचचा वेळ जनरली पाच ते नऊ डिक्लेअर केला आम्ही, पण बऱ्याच जणांना शाळेकडून येण्यासाठी वगैरे वेळ होईल, सहा ते नऊ तरी आपला वेळ असणार आहे. दररोज किमान तीन तास आपले ही बॅच असणार आहे. पण आता चार किमान आपल्याला चार तास तर घेणं गरजेचं आहे, कारण वेळ कमी आहे आणि आपल्याला सिलेबस बराच आहे. मग याच्यामध्ये बघा बॅच कालावधी आता तुमच्या परीक्षेपर्यंत राहील, दररोज लेक्चर असतील, पीडीएफ स्वरूपातील नोट्स असतील, मागील सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आम्ही घेणार. यामध्ये फॅकल्टीमध्ये मेन आमचे उत्तम पवार सर संचालक, त्यांचा विषय गणित आहे, बरोबर. त्याच्यानंतर दिलीप आडे सर मराठी व्याकरण घेऊन तुम्हाला येणार आहेत. की दिलीप आडे सरांबद्दल सांगायचं झालं किंवा उत्तम पवार सराबद्दल, ह्याचा तगडा नाव उत्तम पवार सर म्हणजे जे स्वतः पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस I होते, तहसीलदारही होते, बरोबर. हे सर्व सोडून सर फुल टाइम इथं लॉयन्स अकॅडमीवरती फुल टाइम लातूरला उपलब्ध आहेत, येते लक्षामध्ये. म्हणजे यांचं मार्गदर्शन आपल्याला आणखीन मोलाचं ठरेल. दिलीप आडे सर, प्राध्यापक दिलीप, मराठीचं पाणिनी म्हणतो आम्ही त्यांना, कारण सर्व स्पर्धा परीक्षेचा जो लातूरमधून अधिकारी झालेला आहे तो नक्कीच यांच्या हातून गेलेला आहे. आणखीन भरपूर अधिकारी लोक सरांच्या हातून घडलेले आहेत. मी स्वतः तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि भूमितीचा भाग घेऊन मी घेणार आहे, मी धोंडीराम भिंगोले. त्याच्यानंतर शिवाजी पवार सर परिसर अभ्यास आणि भूगोलचा विषय असेल, आशाकांत भालेराव सर इंग्रजी विषय घेऊन येतील, सतीश कांबळे सर मानसशास्त्र आणि या ठिकाणी शिक्षणशास्त्र घेऊन येतील आणि अनिल राठोड सर सामान्य विज्ञान परिसर अभ्यासामधला जो सामान्य विज्ञानाचा जो भाग आहे तर तो त्या ठिकाणी घेऊन येणार आहे. हा तर हा जो पेपर आहे, पेपर एक आणि पेपर दोन परिपूर्ण अशी आपण तयारी घेऊया. पेपर एक मध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या लोकांसाठी म्हणजे अध्यापन करू इच्छिणाऱ्यांची, आणि सहावी ते आठवीच्या दुसरा टीईटीचा पेपर जो आहे तर तो सेकंड पेपर असणार आहे. याच्यामध्ये सगळेच विषय होतील, गणित होईल, मराठी होईल, इंग्रजी होईल, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि सामाजिक शास्त्र. आता फीस जी आहे तर ती आपली ऑनलाईनची फीस आहे चोवीसशे नव्याण्णव, ओके. आणि ऑफलाईन जर म्हटलं तर ती तीन हजार नऊशे नव्याण्णव, चार हजार फीस असेल, कारण तुम्ही फिजिकली इथे येणार आहात, पेपर वगैरे नोट्स वगैरे तुम्हाला हार्ड कॉपी मिळणार आहे, त्याच्यामुळं तुमची फीस चार हजार रुपये असणार आहे. ओके, बरं, आता ही बॅच कधी सुरू होणार आहे? तर ही बॅच आता सतरा सप्टेंबरला आपण सुरू करत आहोत. दररोज चार तास असणार आहेत. ओके, याची सर्वांनी नोंद घ्या. तर ही बॅच सगळ्यांनी घ्या आणि ज्यांना शक्य नाही ऑफलाईन येणं त्यांनी ऑनलाईन घ्या. आणि ऑनलाईनसाठी आपल्याला या ठिकाणी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून Lions Rajmudra Academy Latur, Lions Rajmudra करा, कारण आम्ही राजमुद्रा आता नाव काढलंय आमच्या ह्याच्यातलं, कारण राजमुद्रा लॉयन्स राजमुद्रा कन्फ्युज होत आहेत. The Lions, आता आम्ही फक्त लॉयन्सच म्हणतोय, ठीक आहे. तर लॉयन्स राजमुद्रा पण ॲप प्ले स्टोअरवर अजून त्याला अपडेट झालं नाही, तर तर लॉयन्स राजमुद्रा अकॅडमी लातूर हे ॲप तुम्ही ॲप ॲप स्टोअरवरून डाउनलोड करा, तिथं तुम्हाला हा कोर्स उपलब्ध आहे. जरी तुमच्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही लाईव्ह अटेंड करायला, तरी ते रेकॉर्डेड रूपामध्ये हे लेक्चर्स असणार आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. ओके, तर आता बघा याच्यामध्ये मग आता काय नेमका काय सिलेबस काय, परीक्षेचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीने ही परीक्षा होणार आहे, तर ते मी तुम्हाला सांगतो. हा, दुसरी गोष्ट, आता आपण ना सतरा सप्टेंबरला दररोज पाच ते नऊ पहिले चार पाच दिवस सर्वांसाठी मोफत डेमो आहे. त्याच्यामध्ये पहिला दिवशी आपण काय करणार आहोत, एक पेपर तुम्हाला माहीत राहावा की म्हणजे बाबा टीईटीचा पेपर कसा असतो हे कळण्यासाठी आपण टीईटी दोन हजार चोवीसचा जो पेपर आहे गेल्या वर्षीचा झालेला जसाच तसा पेपर, तर तो आपण काय करूया, लाईव्ह विश्लेषण घेऊया. म्हणजे तुम्हाला नेमकं गणिताचे प्रश्न नेमके कसे येतात, बुद्धिमत्ताचे त्याच्यात काही दोन चार टॉपिकचे आहेत, भूमितीचे असतील, बरोबर, मराठी असेल, मानसशास्त्र असेल, है ना, परिसराभ्यास असेल, तर प्रत्येकाचं तुम्हाला एक ओळख व्हावं म्हणून पहिल्या दिवशी थोडा आपण एक पेपर सोल्व करूया. आणि दुसऱ्या दिवशीपासून लागलीच मग आपण काय करतोय, डायरेक्ट बॅचला आपण स्टार्ट करतोय. ओके, बरं, मग आता बघा याच्यामध्ये पेपर विश्लेषण आपण घेऊया. ते असेल सायंकाळी पाच ते नऊ युट्यूब लाईव्ह असेल आणि आपल्या ज्या लोकांनी ॲप डाउनलोड केलेले ॲप लाईव्ह सुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. ओके, तर मग बघा, मग आता ही जी परीक्षा आहे, प्रश्नपत्रिकेचा आराखडा, त्याचं स्वरूप काय आहे ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर लक्षात ठेवा, इथं शिक्षक पात्रता परीक्षा जी काही आहे महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत म्हणजे एम एस सी पुणे मार्फत दोन स्तरावर घेतली जाते, बरोबर. पहिला स्तर प्राथमिक स्तर आहे पेपर एकचा, तो इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गांसाठी अध्यापन करणाऱ्या शिक्षकांसाठी अनिवार्य आहे. उच्च प्राथमिक स्तर जो पेपर दोन जो आहे तो इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी शिकवणाऱ्या गुरुजनांसाठी असणार आहे. ओके, बर, आता दुसरी गोष्ट इथं लक्षात ठेवा की प्राथमिक आणि उच्च प्राथमिक या दोन्ही स्तरावर अध्यापन करू इच्छिणाऱ्यांनी दोन्ही पेपर द्यायचा. तर आता तुम्ही कोणता द्यायचा, तर माझं म्हणणं असं असेल, सल्ला असेल की तुम्ही दोन्ही पेपर द्या, दोन्ही पेपर तुम्ही देऊन टाका, काही नाही अडचण येते. ओके, तर दोन्ही होणं, कारण सहावी ते आठ पदवीधर वगैरे व्हायचं असेल तर आपल्याला सहा ते आठचे वर्ग हे असणं गरजेचं आहे, तेवढं प्रमोशन व्हायला नको. याच्यामध्ये बघा साधारणतः एक आणि दोन पेपर प्रत्येक वेळ अडीच तासाचा वेळ आहे. ओके, अडीच तासाचा तुम्हाला वेळ आहे आणि चुकीच्या प्रश्नांसाठी नकारात्मक गुण तुम्हाला नसणार आहे, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याच्यामध्ये नाहीये, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. ओके, बर, आता याच्यामध्ये जर बघितलं हे सांगितलं मगाशी मी तुम्हाला की फॉर्म भरायची डेट वगैरे मगाच. हा, तर आता बघा शिक्षक पात्र परीक्षेचा पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवीचा, याच्यामध्ये किती प्रश्न आहेत, किती वेळ आहेत हे जर बघायला गेलं तर एक त्यांच्या वेटेजनुसार म्हणजे प्रश्नांची संख्या आणि त्यांचे गुण. पहिल्यांदा बघा सर्व विषय अनिवार्य आहेत. ओके, याच्यामध्ये पाच त्यांनी विषय पाडलेले आहेत. त्यातला पहिला जो आहे भाषा, आपली जे काही भाषा म्हणजे मराठी, मराठी भाषे स्किल तुमचं चेक केलं जातं. याच्यावरती तीस प्रश्न, तीस गुणांचे तीस प्रश्न आहेत तुम्हाला आणि हे सर्व प्रश्न एमसीक्यू बहुपर्यायी आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यातला एक प्रश्न तुम्हाला बरोबर करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर भाषा दोन जो आहे इंग्रजी, तर इंग्रजी विषय सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. मग आता इंग्रजीचे सुद्धा तीस प्रश्न आहेत आणि तीस गुण आहेत. बघा तीस गुणांसाठी तीस प्रश्न हे सुद्धा एमसीक्यूच असणार आहे. बरं, आता या दोघांच्या बाबतीत एक सांगतो, याच्यामध्ये एखादी कविता, एखादा उतारा देतात आणि त्याच्यावरती तीन चार प्रश्न विचारतात, हे एक त्याच्यामध्ये ठरलेलं आहे. इंग्लिशमध्ये पण तसंच होतं, एखादी पोएम किंवा एखादा म्हणजे टेक्स्ट टॉपिक दिला जातो, पॅसेज दिला जातो आणि त्या पॅसेजवरती तुम्हाला हे केलं जातं. त्याचा आपण प्रॉपर सराव घेऊया. पण जनरली ना तुमचं व्याकरणाचा जो काही भाग आहे त्यातल्या त्यात त्या त्यावरती विशेष भर असतो. ओके, तर या भाषे बाबतीमध्ये बरं, मराठीबद्दल आणखीन डीपमध्ये ह्या तीस मार्काचा काय सिलेबस आहे दिलीप आडे सर तुम्हाला सर्व सांगतील. इंग्रजीचं याचा काय डीपमध्ये सिलेबस आहे ते आपले भालेराव सर असतील, बरोबर, ते सांगतील तुम्हाला. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हे आमचे प्राध्यापक कांबळे सर तुम्हाला याचे सतीश कांबळे सर आहेत, बरोबर, तर ते तुम्हाला याच्याबद्दल डिटेल्समध्ये सांगतील आणखीन, म्हणजे त्याच्यामध्ये काय. तरी सुद्धा बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र म्हटलं की आपल्या दैनंदिन अध्यापनामध्ये आपण कोणती अध्यापन पद्धती वापरतो, मुलांशी आपला वागण्याचा व्यवहार कसा असेल, आपली एखादी त्यांनी कृती केली त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल, है ना, याशी निगडीत. तसंच दुसरी गोष्ट सध्या सामान्य ज्ञानाची जोड आहे त्याला, याच्यामध्ये तुम्हाला मग सध्या नवीन आर टी आलं, बरोबर, एन ई पी दोन हजार वीस आलं, आर टी ॲक्ट आला, बरोबर, हे नवनवीन शैक्षणिक धोरण असतील, बरोबर, नवीन काही योजना असतील तर त्या सर्वांचा आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे. नवनवीन वेब पोर्टल आले, बरोबर, युडायस प्लस पासून ते तुमच्या सरळ स्टुडंट पोर्टल, स्टाफ पोर्टल असेल, सगळे पोर्टल्स असतील, बरोबर आहे, दीक्षा ॲप असेल, बरोबर, परीक्षा असेल, त्याच्यानंतर स्विफ्ट चार्टवरती तुम्ही जे मार्क्स वगैरे भरता है ना, ते सगळं, म्हणजे सगळे जे काही वेबसाईट्स आहेत, कोणाचं काय काम आहे, कशासाठी त्याचा वापर होतो, याचंही तुम्हाला माहिती आणि नॉलेज असणं गरजेचं आहे. पण हे तुमच्या अनुभवाशी, दैनंदिन जीवनाशी निगडीत असणार, तिथं तुम्ही काय चुकणार नाहीत याच्यात काही म्हणजे शंका नाही, पण तरी सुद्धा आपण ते सगळं घेऊया. आता विषय याच्यामध्ये गणित, गणित जो काही आहे तर तो आहे तीस प्रश्नांचा आणि तीस गुणांसाठी. मग याच्यामध्ये पूर्ण बीजगणिताचा काही भाग आहे, बरोबर आहे, व्यावहारिक अंकगणिताचा भाग आहे, मग अगदी शेकडेवारी असेल, नफा तोटा असेल, संख्याचे प्रकारावरती बरेच प्रश्न पाहायला मिळतात, मसावी लसावी असेल, अपूर्णांक असतील, बरोबर, एकदम छोटे छोटे साधे साधे प्रश्न, एवढे काही टफ असे नसतात, फक्त थोडा काही प्रश्नांना वेळ लागतो, काही टफ आहेत म्हणजे एवढं पण सोपं नाहीये. मग त्यासाठी मी म्हणतो ना, आता मला माहीत झालं, काय माहीत झालं की तीस प्रश्न जे आहेत ना एक्क्याण्णव पासून ते एकशे वीस पर्यंत हे तीस प्रश्न आहेत ना, मी दोन हजार तेरा पासूनचे पेपर असे उकळून बघितलेत, म्हणजे त्याला भरपूर एवढा त्याचं निरीक्षण केलं. तर लक्षात ठेवा की पहिला प्रश्न एक्क्याण्णवा जो आहे ना तो फिक्स त्यांनी कुठं विचारतात. ब्याण्णवा प्रश्न त्याचा टॉपिक ठरलेला आहे. समजा त्यांनी ब्याण्णवा प्रश्न दरवेळेला जोडमूळ संख्यावरती जर विचारला, काय जोडमूळ संख्यावरती, खालीलपैकी जोडमूळ संख्येची जोडी ओळखा, तर इथं फक्त पर्यायात बदल आहेत. कधी कधी काही प्रश्न रिपीट सुद्धा झालेले आहेत, बरेच प्रश्न रिपीट आहेत मॅथ्स मधले सुद्धा, येतं लक्षात. म्हणून तुम्ही जर प्रॉपर जर ते गेलं ना, इथं मसावी लसावीवर, इथं म्हणजे जोडमूळ संख्याच्या जोडी ओळखण्यावर असेल, बरोबर, इथं सरळ व्याजावर, इथं काळकांबी मजुरांच्या यांच्या संख्येवर, म्हणजे असे प्रश्न ठरलेले आहेत त्यांचे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, म्हणजे तुमचा एक फिक्स फॉर्मॅट आहे. तेवढा जर तुम्ही बघितला तर पात्र होणं एवढं काही अवघड नाहीये. येतं लक्षामध्ये, पात्र होणं काही अवघड नाहीये. आता याच्यामध्ये हे झालं ना, आणि परिसर अभ्यास जे काही आहे तर तीस मार्काचा आहे. असं एकशे पन्नास गुण आहेत, प्रश्न एकशे पन्नास आणि गुण सुद्धा एकशे पन्नास, आणि वेळ अडीच तासाच आहे बरं का, साडे दहा ते, मी मागा बोलताना हे केलं की साडे दहा ते पूर्ण तुम्हाला एक पर्यंत, बरोबर, एक पर्यंत तुम्हाला वेळ, अडीच तासाचा वेळ आहे आणि त्याला सुद्धा अडीच तासाचाच वेळ आहे, पूर्ण अडीच तास वेळ आहे. कारण वेळ पूर्ण, कारण एकशे पन्नास प्रश्न ना, मला शंभर वाटले ना, शंभर नाही एकशे पन्नास प्रश्न आहेत टोटल. ओके, आता पेपर सेकंड जो आहे तो सहावी ते आठवी वर्गांसाठी आहे. मग हा सेकंड पेपर जो आहे याच्यामध्ये मराठी आलं ते सेम तीस प्रश्न, भाषा तीस प्रश्न आले, बालमानसशास्त्र ते तीस आलं. फक्त इथं काय माहिती आहे का, साठ प्रश्न सामाजिक, ज्यांचं मॅथ आणि सायन्स नाहीये, बरोबर, त्यांना सामाजिक शास्त्र, मग इतिहास, भूगोल आणि परिसर अभ्यासावर ते साधारणतः पर्यावरणावरच्या वगैरे काही प्रश्न तुम्हाला इथं विचारतात, ते साठ प्रश्न असतात. आणि हे सुद्धा बहुपर्याय आहेत, म्हणजे हे झाले आपले दीडशे प्रश्न. बघा काय हे नव्वद आणि साठ किती झाले, एकशे पन्नास प्रश्न. ओके, आणि हे जर तुम्ही जर सामाजिक शास्त्र न घेता गणित आणि माझं सायन्स चांगलं असं वाटलं की मग तुम्ही त्याला ऑप्शन मध्ये काय करू शकता, हा आपण या ठिकाणी घेऊ शकता एकशे पन्नास मार्क. ओके, तर बघा, तर ह्याला ऑप्शन आहे आपण म्हणून आपण सामाजिक शास्त्राची सुद्धा टीम आपल्याकडे आहे, बरोबर. शिवाजी पवार सर असतील, ते भूगोल घेऊन येतील, धायगुडे सर तुम्हाला इतिहासाचा भाग घेऊन येतील, बरोबर, सामान्य विज्ञानचा या ठिकाणी भाग घेऊन आमचे अनिल राठोड सर येतील, येते लक्षामध्ये, म्हणजे ते तुम्हाला तिघ जण तिकडं. आणि इथं मग पुन्हा गणितासाठी पुन्हा अनिल राठोड सर, म्हणजे सायन्स आता असतो एकत्र होईल इथं बी इथं बी, इथं इथं सायन्स इथं नाही, मग सायन्स भाग इथं घेईल आणि गणिताचं मग मी घेईल किंवा उत्तम पवार सर, आम्ही दोघांपैकी ते कव्हरअप करू आमच्या आमच्या वेळेस, काही टॉपिक आम्ही विभागून घेऊ. ओके, तर या पद्धतीचा हा सिलेबस आहे. ओके, मग आता ह्याच्यामध्ये आता तुम्हाला जर पास व्हायचं असेल शिक्षक पात्रता परीक्षा पास होणे म्हणजे थोडक्यात क्वालिफाईंग एक्झाम आहे, ह्याचे मार्क्स कुठं गृहीत धरण्यात नाही, तुम्हाला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. क्वालिफाय व्हायसाठी काय करायचे, खुला प्रवर्गाला साठ टक्के गुण मिळाले पाहिजेत, म्हणजे दीडशेच्या साठ टक्के म्हणजे पंधरा टक्के नव्वद, म्हणजे नव्वद गुण तुम्हाला मिळणं गरजेचं आहे मिनिमम, बरोबर. आणि जर तुम्ही इतर संवर्गासाठी असाल तर तुम्हाला ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के म्हणजे तुम्हाला किमान त्र्याऐंशी गुण मिळणं इथं गरजेचं आहे. तर असंही क्वालिफाईंग आहे.
त्र्याऐंशी गुण इतर प्रवर्गासाठी आणि खुल्या प्रवर्गासाठी नव्वद गुण असणं ही एक्झाम आहे. ओके, तर असं हे नोटिफिकेशन आणि या सर्व सिलेबसला अनुसरून हे केलेलं आहे. तरी आता मी माझा सिलेबस वगैरे सांगा म्हणत होतो. आता समजा आता तीस मार्कांना जे गणित आहे <coughs> पेपर एक मध्ये पण आहे आणि दोन मध्ये पण. मग त्याच्यात गणित म्हटलं की मग हे सगळं आलं, व्यवहारी अंकगणित आलं, बीजगणित आलं, भूमिती आलं आणि बुद्धिमत्ता चाचणी पण आलं. आता याच्यामध्ये टॉपिक आहेत कसे सांगतो तुम्हाला बघा. आता आता व्यवहारी अंकगणित म्हटलं की मग संख्या, संख्याचे प्रकार, मग अगदी नैसर्गिक संख्या, बरोबर, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, सम मूळ संख्या है ना, समसंख्या, विषम संख्या, मूळ संयुक्त, जोडमूळ, सहमूळ, त्रिकोणी, वर्ग, घन, बेरीज व्यस्त, गुणाकार व्यस्त, अपूर्णांक संख्या, सगळ्या संख्या, रोमन, द्विमान, सगळ्या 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 संख्या, संख्याचे प्रकार, संख्यांचे गुणधर्म, त्यांची बेरीज पटकन आपल्याला करता आली पाहिजे, त्यांची सरासरी काढता आली पाहिजे. कारण या संख्याच्या क्रिया, मग त्या संख्याच्या क्रियेमध्येच मग लसावी काढणे, मसावी काढणे, त्यांच्या विभाजनाच्या कसोट्या, श्रेणी, अंकगणिती श्रेणीवरती प्रश्न आहेत, संख्यांची स्थानिक आणि दर्शनी किमतीवरती प्रश्न आहेत. काही वेळेस मसावी लसावी काढायला लावतात, मग मसावी लसावी फक्त संख्यांचा नाही, दशांश अपूर्णांकांचा, अपूर्णांकांचा, बहुपदींचा, बरोबर, वेगवेगळा मसावी लसावी काढावा लागतो. तर एक ओव्हरऑल तुम्हाला एक बेसिक छानपैकी आपण इतका कोर्स चांगला तयार केलेला आहे की हे सगळे टॉपिक आपण त्याच्यामध्ये कव्हर करतोय. मग अपूर्णांक, मग त्याच्यात दशांश अपूर्णांक, डेसिमल फ्रॅक्शन वगैरे ते सगळं बघूया, बरोबर. पुन्हा पदावल्या आहेत, म्हणजे कंचे भागू बेव, म्हणजे पदावल्या, बोडोमास वगैरे नियम वापरून पहिल्या कंसातल्या क्रिया गुणाकार भागाकार करून घ्या, बेरीज वजाबाकी करून घ्या. या पद्धतीनं काय आहे तो क्रियांचा क्रम तुम्हाला येतो का तो बघितला जातो. सरासरी, बरोबर, सरासरी सर्व संख्यांच्या बेरजेला आपण एकूण संख्येनं भाग दिलं, किती संख्या त्यांना त्या आकड्याने किती तुम्हाला सरासरी मिळते है ना. वर्ग, वर्गमूळ, घन घनमूळ आहे, घातांक आहे, करणी आहे, गुणोत्तर प्रमाण, प्रमाण भागीदारी, वयवारी, शेकडे. आता वयवारीला मी बुद्धिमत्तेमध्ये घेत असतो, मी तो सारा गणितामध्ये घेत नाही त्याला मी, ठीक आहे. हा, नफा तोटा, सरळ व्याज, सगळेच टॉपिक येते. नाव प्रभाव, संभाव्यता, क्रमचयन आणि संयोजन हे थोडं तुम्हाला नवीन असेल, बरोबर. पाण्याची टाकी आणि नळ आहे, हे रेल्वेवरचे आणि ह्या काळकाम इथंच लय विचारतात बघा. ह्या हे I am P topic येते बघा, हे याच्यात हा टॉपिक असेल, हा टॉपिक असेल है ना. क्रमचयन याच्यावरती एवढं नाही कधी समजा. आणि नफा तोटावर तर आहे, शेकडेवारीवर पण तुम्हाला विचारलं जातात, शेकडेवारी पण आलं लक्षात. आणि वयवारी सुद्धा खूप महत्वाचा टॉपिक आहे. म्हणजे तुमच्या तीस प्रश्नामध्ये एक एक जरी प्रत्येक टॉपिकला म्हणलं तरी होणार नाही. कधी कधी काही टॉपिकवर प्रश्न येणारच नाहीत आणि कधी कधी आले तर एकाच टॉपिकवरचे तीन चार पण येतील. चॅलेंज करू शकत नाहीत आपण, पण कुठलंच आपल्याला स्किप करता येत नाही, आपल्याला पूर्ण त्या गोष्टी कंप्लीट कराव्याच लागणार आहेत. ओके, बरं. आता बीजगणित जर म्हटलं तर वर्ग समीकरणे तुम्हाला बीजगणितात बघावं लागेल. भूमितीमध्ये मूलभूत समुदायात बिंदू, रेषा, प्रतल वगैरे आपल्याला बघावं लागेल. परिमिती आणि क्षेत्रफळ तुम्हाला काढता आलं पाहिजे आणि पृष्ठफळ आणि घनफळ. तर असा हा ह्याचा झाला. आणि बुद्धिमत्तामध्ये काही टॉपिक जे आहेत जे आपण म्हणजे गणितापासून वेगळं नाही पण तरी करूया. कालमापन घड्याळ बुद्धिमत्तामध्ये घेत असतो आम्ही, बरोबर. स्पर्धा परीक्षांना कालमापन दिनदर्शक आहे, कॅलेंडरचे प्रश्न, आकृत्या त्याची संख्या मोजायला लावतात, ठोकळ्यावरती पण काही प्रश्न विचारलेले आहेत ते पण आपण बघू. आणि वयवारी बरोबर ना, वयवारी आपण ह्याच्यामध्ये घेऊया. तर हे इतके टॉपिक जे पाच सहा टॉपिक जे आहेत तर हे ह्याच्यामध्ये येतात. ओके, तर अशा पद्धतीचा हा गणिताचा सिलेबस मी सांगितला, बरोबर. असेच प्रत्येक टीचर्स आमचे त्या त्या बॅचबद्दल म्हणजे त्यांच्या विषयाबद्दल सांगतील आणि छानपैकी तुम्हाला आपला हा कोर्स जो काही आहे तर तुम्ही सगळ्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन ही बॅच जी काही आहे तर ही बॅच तुम्ही परचेस करायची आहे. सतरा सप्टेंबरपासून दररोज पाच ते नऊ ह्या वेळेमध्ये आपण दररोज भेटणार आहोत. ओके, तर the Lions Rajmudra हे ॲप आहे बरं का, लक्षात ठेवा. ते ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. घर बसल्या ह्या सर्व परीक्षांची तुम्ही काय करायची तयारी करायची आहे. आणि तुम्हाला काही अडचण आली तर हे आमचे हेल्पलाईन नंबर आहेत नव्वद अठ्ठावीस एकवीस बेचाळीस बावीस आणि शहाण्णव नव्याण्णव सव्वीस नऊ हजार एक या नंबरवरती तुम्ही फोन करून विचारू शकता. ओके, तर चला आपण पुन्हा डायरेक्ट आपल्या बॅचमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया आणि जास्तीत जास्त तुमच्या शिक्षक मित्रापर्यंत, मित्रपूर्वापर्यंत हे बॅच, आणि ह्याच्यात काय पहिलं मिळायचं नाही कोणाला, सगळ्याला क्वालिफाय व्हायचं आहे. त्याच्यामुळं ही कोणाची स्पर्धा नाही, आपल्याला फक्त क्वालिफाय व्हायचं आहे. नक्कीच आमची टीम तुम्हाला तुम्हाला क्वालिफाय करून देईल आणि चांगल्या गुणांसह करेल याची मी नक्कीच ग्वाही देतो आणि तुर्तास या ठिकाणी मी थांबतो, रजा घेतो. धन्यवाद.